ahmednagar शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील अस्पृश्यता नष्ट करत सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा विचार दिला. त्यांनी संविधान दिलं. त्यांच्या स्मृती आम्हाला सगळ्यांना आयुष्यभर समाधान आणि देशासाठी काम करण्याची प्रेरणा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला होता. त्यानुसार आजची तरुणाई शिक्षणासह सर्वच क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संग्राम भैया जगताप फाउंडेशनच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी ahmednagar जिल्हा कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे, संतोष भिंगारदिवे, सुरेश बनसोडे, बाली बांगरे, सुनील उबाळे, करण भिंगारदिवे, शबीर शेख, आशिष तांडला, सोमनाथ वाकचौरे, गौरव वामन, निरंजन नामदे, अंकुश मोहिते आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने मी प्रथमतः सर्व नगरवासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला फक्त घटनाच नव्हे तर एक फार वेगळा विचार, हे वर्षानुवर्ष एक देश हा अखंड कसा चालू शकतो याचं एक वेगळं शिकवण देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. आणि म्हणूनच आज देखील घटनेच्या रूपानं आज बाबासाहेब आपल्यामध्ये सदैव आहे आणि म्हणून त्यांचे विचार या भारतभूमीला निश्चित आज चंद्रयान गेलेलं आहे, तर येणाऱ्या काळामध्ये हे चंद्रयान जसं गेलेलं आहे तसेच वेगवेगळे उपक्रम हा भारत देश राबवत चालेल आणि त्या विचारानं हे भूमी जगाच्या नकाशावरती वेगळं नावलौकिक निर्माण करता येईल अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व नगरवासियांना मनपूर्वक या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त संतोष भाऊ भिंगारदेव मित्र परिवाराच्या वतीने आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. मला अपेक्षा आहे की इथून पुढे हे सालाबादप्रमाणे असेच पुढे चालू राहील आणि यानिमित्त सर्व भीम भक्तांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा.
Bureau report, news today 24, Ahmednagar.